आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी विजय अभिनंदन धुमाळ, मी हिप्नोथेरपिस्ट आणि हीलर आहे. आजचा व्हिडिओ जो आहे तो आहे प्रोग्रेसिव्ह मस्क्युलर रिलॅक्सेशन म्हणजे PMR along with affirmations. म्हणजे आपण PMR अधिक अफर्मेशन दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपण हा आजचा व्हिडिओ तयार केलेला आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी काही सूचना आहेत, त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या जरूर वाचून घ्या आणि त्याचं तंतोतंत पालन करा आणि मग या व्हिडिओला या पॉईंटपासून पुढं सुरू करा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्याला जर काही मानसिक समस्या असतील आणि आपण जर त्याच्यावरती उपाय शोधत असाल किंवा आपल्याला relaxation किंवा सेल्फ हिप्नॉसिस किंवा हिप्नॉसिस शिकण्याची इच्छा असेल किंवा त्याचे सेशन्स घेण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेला जो नंबर आहे त्याच्यावरती आपण व्हॉट्सअपद्वारे संपर्क जरूर साधा. सुरुवात करूयात. PMR म्हणजे आपलं शरीर, आपले मसल्स हळूहळू रिलॅक्स करायचे की जेणेकरून आपल्याला आला थकवा, मरगळ ही तर दूर होतेच, परंतु जर आपल्याला टेन्शन, एन्झायटी, राग येणं, चिडचिड होणं किंवा फटीग येणं इत्यादी जर वारंवार होत असेल तर या प्रोसेसनं आपण त्याच्यावरती सहजगत्या मात करू शकतो आणि त्याचे जे दुष्परिणाम होणार आहेत त्याच्यापासून स्वतःला वाचवू शकतो. आपण या पहिल्या भागामध्ये आपण PMR करणार आहोत आणि PMR नंतर आपण तयार राहायचे आपल्या ॲफर्मेशनसाठी. सुरू करूयात. प्रोसेसमध्ये मी सूचना देईन त्या पण तंतोतंत पाळा. रिलॅक्स करायचं म्हणजे रिलॅक्स करण्याच्या दोन पद्धती आहेत. एकतर जो अवयव मी रिलॅक्स करायला सांगेल त्याला किंचितसा ताण द्यायचा आणि सैल करायचा की आपल्याला त्याचा relaxation चा अनुभव येईल, किंवा आपल्या मनामध्ये अशी कल्पना करायची की तो संबंधित अवयव शिथिल होतोय, रिलॅक्स होतोय. आपण कम्फर्टेबल जागी बसा, रिलॅक्स अवस्थेत आरामात बसा. शक्यतो पाठीला टेकण्यासाठी व्यवस्था असेल तर चांगलंच आहे.
सुरू करूयात. डोळे बंद करा. दीर्घ खोल श्वास घ्या आणि हळूवार सोडा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या आणि हळूवार सोडा. पायांचे अंगठे रिलॅक्स, अंगठे रिलॅक्स झाले आहेत. बोट रिलॅक्स, बोट रिलॅक्स झाले आहेत. तळवे रिलॅक्स, पाय पोटऱ्या रिलॅक्स, गुडघे रिलॅक्स, मांड्या रिलॅक्स. दोन्ही पाय संपूर्णपणे रिलॅक्स रिलॅक्स झाले आहेत. कंबर रिलॅक्स, कंबर रिलॅक्स झाली आहे. पाठ, पाठीचे मणके रिलॅक्स, पाठ रिलॅक्स झाली आहे. पोट, पोटाभोवतीचे मसल्स रिलॅक्स, पोट रिलॅक्स झालं आहे. छाती रिलॅक्स, छाती रिलॅक्स झाली आहे. श्वास नॉर्मल लयबद्ध होतोय. दोन्ही खांदे रिलॅक्स, दोन्ही खांदे रिलॅक्स झाले आहेत. दोन्ही हात रिलॅक्स, कोपर रिलॅक्स, मनगट रिलॅक्स, हातांचे पंजे बोट रिलॅक्स, दोन्ही खांदे हात पूर्णपणे रिलॅक्स झाले आहेत. मान रिलॅक्स, मान रिलॅक्स झाली आहे. कान रिलॅक्स, कान रिलॅक्स झाले आहेत. जबडा रिलॅक्स, जबडा रिलॅक्स होतोय.
ओठ रिलॅक्स, ओठ रिलॅक्स झाले आहेत. दोन्ही गाल रिलॅक्स, दोन्ही गाल रिलॅक्स झाले आहेत. नाक रिलॅक्स, नाक रिलॅक्स झालंय. डोळे रिलॅक्स, पापण्या रिलॅक्स, डोळे पापण्या रिलॅक्स झाले आहेत. भुवया रिलॅक्स, भुवया रिलॅक्स झाल्या आहेत. कपाळ रिलॅक्स, कपाळ रिलॅक्स झाले. आठ्या निघून जात आहेत. डोकं रिलॅक्स, डावीकडचं डोकं रिलॅक्स, उजवीकडचं डोकं रिलॅक्स, मधलं डोकं रिलॅक्स, संपूर्ण डोकं रिलॅक्स झाले. मेंदू रिलॅक्स, मेंदूतील मज्जातंतू मज्जातंतू रिलॅक्स होतोय. संपूर्ण डोकं शरीर अतिशय रिलॅक्स झालं आहे. Relax, relax, relax. तुमचा श्वास संथ लयबद्ध होतोय. घेत असलेल्या प्रत्येक श्वासासोबत शरीरामध्ये अधिकाधिक सकारात्मक विचार निर्माण होत आहेत. सोडत असलेल्या प्रत्येक श्वासासोबत शरीरातील डिस्कम्फर्ट, नकारात्मक विचार निघून जात आहेत. तुम्हाला अतिशय शांत, आनंदित वाटतंय. शांती, खोल शांतीचा अनुभव घ्या. Relax, relax, relax.
आता तुम्ही affirmations बोलणार आहात. माझ्यासोबत affirmations बोलणार आहात. मी यशस्वी व परिपूर्ण व्यक्ती आहे. मी प्रत्येक वेळी योग्य ते निर्णय घेतो. माझा स्वतःवर पूर्णपणे विश्वास आहे. माझे निर्णय मी स्वतः घेत असतो. मी सर्वांवर प्रेम करतो. मी लोकांचं पूर्णपणे ऐकतो, त्यांना समजून घेतो आणि त्यांच्यावर प्रेम करतो. मला माहीत आहे की लोक चुका करतात. मी त्यांना माफ करतो. मी स्वतःवर प्रेम करतो आणि स्वतःला जसं आहे तसं स्वीकारतो. माझे अंतर्मन ब्रह्मांडाच्या सर्व शक्तींनी भरलेलं आहे. ब्रह्मांडाच्या सर्व शक्ती माझ्या अंतर्मनात आहेत. मला पाहिजे ते मी मिळवू शकतो. माझ्यासाठी सर्व काही शक्य आहे. यशस्वी लोकांच्या सर्व योग्यता, सर्व गुण माझ्यामध्ये आहेत. माझ्याकडे भरपूर पैसा येत आहे. संपत्ती येत आहे. भरपूर समाधान माझ्याकडे येत आहे. मी सहनशील आहे. माझा कर्मावर पूर्णपणे विश्वास आहे. माझ्यासाठी सर्व गोष्टी सोप्या आहेत. पैसा मिळवणे सोपं आहे. माझी सर्व कामे सहजपणे पूर्ण होतात. मी खूप शक्तिमान आहे. पूर्णपणे तंदुरुस्त आहे. मी 100 वर्ष आयुष्य जगणार आहे. मी खूप श्रीमंत व्यक्ती आहे, यशस्वी व्यक्ती आहे आणि खूप खुश आहे. जो पैसा येत आहे त्याचा मी स्वीकार करत आहे. पैसा मिळवणे माझ्यासाठी खूप सोपी गोष्ट आहे. पैसा कमावणे चांगली गोष्ट आहे, कारण पैशाने जे विकत घेऊ शकतो ते खरेदी करण्यासाठी पैसा आवश्यक आहे. मी सर्वांचा आभारी आहे. माझे कुटुंब, माझे मित्र सर्वांना मी धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो.
मी स्वतःला ॲक्नॉलेज करतो. मी आतापर्यंत जे मिळवलं त्यासाठी मी स्वतःला ॲक्नॉलेज करतो. पैसा ही लक्ष्मी आहे आणि लक्ष्मीचे मी सतत स्वागत करतो. मला कोणाकडून काहीच नको आहे. मला सर्वांना द्यायचे आहे. माझं शरीर पूर्णपणे निरोगी आहे, परिपूर्ण आहे. माझे कुटुंब एकत्र आहे, एक आहे. मला जे उद्या पाहिजे ते आत्ता माझ्यासमोर घडत आहे. माझ्याकडे गाडी, बंगला, शरीर संपदा, आरोग्य, मुलांचं शिक्षण सर्व काही आहे. माझ्या कामाच्या ठिकाणी सर्वजण खुश आहेत. सर्वजण माझ्या भागीदारासारखे काम करत आहेत. मनामध्ये शांती ठेवणे हा माझा संस्कार आहे. मनाला शांत ठेवणं हा माझा स्वभाव आहे. मी एक शक्ती आहे. माझी कोणाविषयी काहीही तक्रार नाही. मी कोणालाही दोष देत नाही. मी कोणाच्याही चुका काढत नाही. मला खूप चांगलं वाटते. मी खूप आनंदी आहे, निर्धास्त आहे. दिवसेंदिवस माझी भरभराट होत आहे. मी तंदुरुस्त आहे, फिट आहे. माझं मन शांत आणि रिलॅक्स आहे. माझे खूप लोकांशी चांगले संबंध आहेत. नातेसंबंधाला मी खूप महत्त्व देतो. खूप लोकांशी माझे नातेसंबंध आहेत. मी परिपूर्ण आहे. मी ज्ञानी आहे. मी रिलॅक्स आहे. Relax, relax, relax. आता तुम्ही हळूहळू जागे होणार आहात. मी 3 आकडा उच्चारताच तुम्ही पूर्णपणे जागे व्हाल. 1, तुम्हाला अतिशय शांत, आनंदित, उत्साहित वाटतंय. 2, तुम्ही खूप आनंदी, उत्साही आहात. खूप छान वाटतंय. आत्मविश्वास पूर्ण वाटतंय.
3. हळूहळू डोळे उघडा आणि जागे व्हा. तुम्हाला खूप शांत, आनंदित, उत्साहित, प्रसन्न वाटतंय. हळूहळू डोळे उघडा आणि जागे व्हा. यस, आजचं relaxation आणि अफर्मेशन अतिशय खूप आणि छान झालेलं आहे. मी असं सर्वांना सजेस्ट करेन की आपण ही प्रोसेस दिवसातून किमान दोनदा करावी, की जेणेकरून तुमच्या मनामधील जे नकारात्मक विचार आहे ते पूर्णपणे नाहीसे होतील आणि ज्या ज्यावेळी तुम्हाला असं नकारात्मक फिलिंग, नकारात्मक विचार, उदासी, भीती, हुरहुर, टेन्शन, फटीग वाटेल त्यावेळी त्याला तुम्हाला ऑटोमॅटिक जाणीव होईल. ही प्रोसेस करत असताना तुम्हाला तुमचं अंतर्मन तुम्हाला त्याची ऑटोमॅटिक जाणीव करून देईल आणि तुम्हाला त्यापासून लांब ठेवेल. परंतु ही प्रोसेस तुम्ही दररोज नियमितपणे करणं आवश्यक आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय अँड धन्यवाद.